शिंदेकडे गृह, अजित पवारांकडे अर्थ, देवेंद्र फडणवीसांकडे कोणतं खातं? पहा यादी. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार 15 डिसेंबरला झाला. महायुतीच्या 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर आता कोणाला कोणती मंत्रिपदाची कोणती खाती मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. खाते वाटपाची यादी पुढील काही तासात जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. खाते वाटपाबाबत शिवसेनेची यादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली, तर थोड्याच वेळात राष्ट्रवादीची ही यादी देवेंद्र फडणवीसांकडे सादर करणार आहे. त्यामुळे पुढील काही तासांमध्ये खाते वाटपाचा तिढा सुटणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच मंत्रिमंडळात अधिकची खाती मिळवण्यात शिवसेनेला यश आलंय. गृहनिर्माण आणि पर्यटन ही दोन नवी खाती नव्यानं मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. एकनाथ शिंदेकडे गृहनिर्माण, अजित पवारांकडे अर्थ. एकनाथ शिंदे स्वतःकडे गृहनिर्माण खातं ठेवणार असल्याचं सांगण्यात येत आहे, तर अजित पवार अर्थ खातं सांभाळतील. देवेंद्र फडणवीस स्वतः गृह खातं घेतील, तर राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांची पुन्हा महिला आणि बालविकास कल्याण या मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. कोणाला कोणती खाती मिळणार? भाजप गृह, महसूल, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन, ऊर्जा शिवसेना, नगरविकास, गृहनिर्माण राष्ट्रवादी काँग्रेस, अर्थ, महिला आणि बालविकास, उत्पादन शुल्क शिवसेनेला गृह खात्याऐवजी नगरविकास आणि गृहनिर्माण खातं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना नगरविकास खातं मिळणार आहे, तर गृहनिर्माण, उद्योग, पर्यटन ही महत्त्वाची खाती शिवसेनेच्या वाट्याला येणार आहेत. तसेच आरोग्य, शालेय शिक्षण खातंही शिवसेनेकडेच कायम राहणार आहे. सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून पाणीपुरवठा खातंही शिवसेनेकडेच राहणार असल्याची माहिती समोर येते. जलसंधारण, मराठी भाषा, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण खातेही शिवसेनेच्या वाट्याला येणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे सुरुवातीपासून गृहमंत्री खातं शिवसेनेच्या वाट्याला यावं यासाठी आग्रही होते, परंतु गृह खातं भाजपकडेच राहणार आहे. गृह खात्याऐवजी नगरविकास आणि गृहनिर्माण शिवसेनेला देण्यात आलंय.